अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज आणि गाणगापूर, गाणगापूरमध्ये आपण गुरुचरित्र पारायण आपण आयुष्यामध्ये एकदा तरी करायला पाहिजे. मग गाणगापूरमध्ये तिथे गेल्यानंतर एक दिवसाचं पारायणाचं करायचे नियम कसे आहेत, 3 दिवसाचं पारायणाचे कोणते अध्याय वाचायचे, एक दिवस पारायणाचे कोणते अध्याय वाचायचे, आपण पारायण केल्यानंतर नैवेद्याला पारायण केल्यानंतर पोथीला नैवेद्य कसं दाखवायचं, नैवेद्य आरती कशी करायची, अन्नदान कसं करायचं, त्याच्याबद्दल मी सगळी माहिती सांगणार आहे. माझा जो अनुभव आहे तो मी सांगणार आहे. तुम्ही तिथं कुठे राहू शकता ह्या सगळ्या गोष्टी मी तिथं क्लिअर करणार आहे. तुम्ही जर एकटे गेले असेल तर गाणगापूरमध्ये कुठं राहायचं, काय करायचं, पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असतं पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर तिथं गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. तर संगमावर गुरुचरित्र पारायण करत असताना सगळ्यात अगोदर आपण खूप जणांना जर एक दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं असेल, एक दिवसाचं गुरुचरित्र पारायण तुम्हाला करायचं असेल तर नुसतं बोट फिरवून, खूप जण बघितले मी तिथं नुसतं बोट फिरवता आणि पारायण झालं असं नाही. आपल्याला गुरुचरित्र वाचून संपवायचं नाहीये. खूप जण बघितले मी, सकाळी 6 वाजता बसता आणि 11 वाजता त्यांचं पूर्ण पारायण संपून जातं. 6 ते 11 कसं काय होईल पारायण पूर्ण? नाही होऊ शकत. म्हणून गुरुचरित्र वाचन करताना एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला सकाळी 4 वाजता बसावं लागेल, संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत पारायण होईल. तिथे रात्री 9 वाजेपर्यंत बसू देतात. 3 दिवसाचं पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी 1 ते 22 अध्याय घ्यायचे, फक्त 1 ते 22 अध्याय. दुसऱ्या दिवशी 23 ते 33 अध्याय आणि तिसऱ्या दिवशी 34 ते 53 अध्याय घ्यायचे. असे हे अध्याय आहेत, 3 दिवसाचे आहे. एक दिवसाचं तुम्हाला करायचं असेल तर सकाळी बसा. आता वाचन करत असताना मध्ये उठलं तर चालेल का? चालतं. गाणगापूरमध्ये किंवा कुठेही तुम्ही वाचन करत असताना मध्ये उठलं तरी चालतं. मध्ये उठा, नाही वाटलं प्रदक्षिणा करा, पण एक कॉन्स्टंट बसायचंच करा. कमीत कमी 2 घंटे, 1 घंटा, 1.5 घंटा तरी बसायचा प्रयत्न करा. मग तुम्ही उभा राहिलं, प्रदक्षिणा मारली तरी चालतं. वाचन करत असताना खूप जण बघितलं त्यांना झोप येते, त्यासाठी गोमित्र अंगावर टाकायचं, गोमित्र आपल्या सोबत घेऊन जायचं.
गुरुचरित्र वाचन करताना संगमावर खूप गोंधळ असेल, खूप हे असेल ते असेल, लक्ष द्यायचं नाही, लक्ष द्यायचं नाही. तुम्ही तुमच्या बाजूला कोण काय करतंय काय काही संबंध नाही. मोठ्याने वाचायचं, आपल्या कानाला ऐकू येईल याप्रमाणे गुरुचरित्र वाचायचं. नुसते बोट फिरवायचे नाही. खूप जण बघितलं मी, तोंड बंद आणि नुसते बोट फिरवता, काय कामाचं आहे ते? एक दिवसाचं करू शकता. मध्ये आता खूप जण म्हणतात आता मग आम्हाला टॉयलेटला जायचं, मला बाथरूमला जायचं, काय करायचं? जाऊ शकता, परत आंघोळ करून बसायचं. तुम्ही म्हणणार आम्ही फक्त बाथरूमला गेलो तर तुम्हाला तरी पण आंघोळ करायची, लक्षात ठेवा. गुरुचरित्र वाचन होईपर्यंत काही खायचं नाही, काही खायचं नाही. ज्यांना गोळ्या, बीपी, शुगर सगळं असेल त्यांनी खाऊ शकता, बाकीच्यांनी नाही. तर मी काय करतो, सकाळी उठायचो, सकाळी 5 वाजता 6 वाजता उठायचं, संगमावर स्नान करायचं, औदुंबर प्रदक्षिणा करायची आणि केल्यानंतर मग तिथे येऊन बसायचं. आल्यानंतर पहिले आपल्या गुरुमंत्राचा जप करा, आपला जप जो जप असेल तो करा, गुरूंचा मंत्र जप करा, गायत्री मंत्र जप करा, व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त हे सगळं करायचं. गुरुचरित्र वाचायला घ्यायचं. गुरुचरित्र वाचन करताना जर झोप आली, हे आली, ते आली तर तुम्ही गोमित्र अंगावर शिंपडा. पहिल्या दिवशी झालं, दुसऱ्या दिवशी करू शकता. तिथे दुपारी 12 वाजता आरती असते. संगम आणि मठ हे वेगवेगळं आहे, लक्षात ठेवा. संगम म्हणजे काय, तिथं पाणी आहे, औदुंबरात झाड आहे, जिथं गुरुचरित्र वाचलं जातं त्याला संगम असं म्हणतात. म्हणजे पाणी आहे, औदुंबराचं कल्पवृक्ष आहे. आणि मठ, मठामध्ये तिथे दुपारी आरती असते, तिथे भिक्षा मागू शकता. ओम भवती भिक्षांदेही, जे प्रत्यक्ष दत्त महाराज भिक्षा मागत असतात. आपण कोण आहे, आपण पण भिक्षा मागायची. संध्याकाळच्या वेळेस मठामध्ये परत यायचं. मठामध्ये रात्री 8 वाजता आरती असते, 8 वाजता पालखी असते, तिथे अटेंड करायची. तुम्ही एक दिवसाचं गुरुचरित्र पारायण करा, 7 दिवसाचं करणार, 3 दिवसाचं करणार, तर तुम्हाला तिन्ही ज्या आरती आहे त्या आरतीला जायचं. किंवा संगमाच्या तिथं पण तुम्ही आरती घेऊ शकता, तिथं भिक्षा मागू शकता. हे सगळं केल्यानंतर तुम्ही महादेवाचं एक मंदिर आहे, महादेवाचं मंदिराचं पण दर्शन घ्यायचं. आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपलं पारायण समाप्त होतं, पारायणची सांगता होती. पारायणची सांगताला तुम्ही भात असेल, मसाला भात असेल, किंवा तिथं कोणी करून देणार आज भरपूर जण आहे, भरपूर जण करून देत असता. किंवा मी जिथं राहिलो होतो ते भस्माच्या डोंगराच्या बाजूलाच एक मंदिर आहे, त्यांचा व्हिडिओ मी आपल्याला टाकेल. भस्माच्या डोंगराच्या बाजूला एक मंदिर आहे, तिथे ते दादा आहे ते करून देता, तुम्ही त्यांना तसे पैसे देऊ शकता. खूप जर जास्त तुम्हाला जास्त पैसे द्यायचे नसेल तर तुम्ही समजा जास्त पैसे तुम्ही देऊ शकत नसाल तर 500-1000 रुपये तुम्ही देऊ शकता, काही प्रॉब्लेम. किंवा त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बाहेर खूप ठिकाणी मसाला भात असेल, हे असेल ते करून देतात, 300 रुपये किलोनी सगळं सामान त्यांचं करून देतात.
ते जर नाही करायचं असेल तर तुम्ही साधं फळं असेल फळं वाटा, खडी साखर असेल खडी साखर वाटा, तुम्हाला जे वाटता येईल ते करा. मसाला भात फळं तुम्ही करू शकता. तिथं आजूबाजू खूप ठिकाणी आहे, चौकशी करा. एक मी जे सांगा तिथं करा असं काहीच नाहीये, तुम्ही कुठेही करा. 4-5 ठिकाणी विचारा, कोण किती सांगतं कोण किती सांगतं. हे तिसऱ्या दिवशी करायचं आहे तुम्हाला. तुमचं पारायण झालं, पारायण झाल्यानंतर करायचं मसाले भात, तिथं तो नैवेद्य, जो नैवेद्य करणार तो नैवेद्य तिथं पोथीला दाखवा, पोथीची आरती करायची. आरती केल्यानंतर पोथी आपली उचलून घ्यायची आणि आपण आपल्या घरी जायचं. जो मसाला भात किंवा तुम्ही पोळी भाजी या पोळी पीठला काही करणार ते सगळं ते तुम्ही सगळ्यांना वाटू शकता. आणि मी जिथं राहिलो आता, मी जिथं राहिलो ते भस्माच्या डोंगराच्या बाजूलाच आहे मंदिर आहे. तिथं त्यांनाच आम्ही जे मला दर अमावस्याला हिरणदान करत असता, जे दर अमावस्याला मला हिरणदान करत असता, जे गुरुक्षेत्र पारायणाच्या उद्यमाची मला दक्षिणा पाठवत असता, हे सगळ्याचं जे आहे त्याचा प्रसाद आहे आपण तिथं केला होता. आपण त्यांना सांगितलं, त्यांनी तिथं प्रसाद केला, त्यांना जी दक्षिणा आहे ती आपण त्यांना दिली. तो व्हिडिओ पण मी आपल्याला दाखवेल. ते तिथं सगळ्यांना माधुकरी देत असतात.
गुरुदेव दत्त. गाणगापूरमध्ये सर्व दत्त भक्तांचे हार्दिक स्वागत. मी महेश महाराज, संगम गाणगापूर भस्म डोंगर इथून, भस्म डोंगर येथील श्री ओम चैतन्य श्यामदास माऊली मठातून बोलत आहे. आमच्या इथे आमचा मठ भस्म डोंगराच्या जवळच एकदम आहे आणि संगम गाणगापूर जे मंदिर आहे दत्त महाराजांचं, अतिशय त्याच्या जवळ आमचा मठ आहे. आमच्या इथं रूम्सच्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत आणि आमच्या इथे 4 वर्ष झालं रोज माधुकरी प्रसाद मिळतो, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. संध्याकाळी जर काय तुमची ह्याचा सांगायला असेल तुम्ही की बाबा आम्हाला प्रसाद करून पाहिजे, तर आम्ही प्रसाद करून देतो. तुमची काही भाविक लोकांची काही अडचण येणार नाही. आणि हा मठ पनवेल येथील नावडे म्हणून गाव आहे, त्या नावडे गावातील शांताराम बाबा खानावकर आणि द्रौपदा माता खानावकर आई बाबा यांचा मठ आहे. ते मठाधिपती, या मठाचे मठाधिपती ते आहेत. त्यांच्या कृपेने हे सर्व चालू आहे. अन्नदान, इथली सेवा आणि श्यामदास माऊली यांच्या कृपेने मठ एकदम भरपूर अन्नदान इथं होत असते. इथले जे तुमचे गुरुचरित्र वाचणारे साधक आणि सेवेकरी सर्व यांच्यासाठी हा महाप्रसाद करण्यात रोज येतो. दत्त गुरुदेव दत्त.
तुम्ही तसं पण करू शकता, कारण की प्रत्येक वेळा गाणगापूरला गेल्यानंतर आपण अन्नदान करायला पाहिजे. त्याप्रमाणे तुम्ही अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान. त्या 3 दिवसामध्ये किंवा 1 दिवसामध्ये तुम्ही केळं असेल, फळं असेल, फळं वाटा. जे गुरुक्षेत्राला बसलेले जे आहे सगळे लोक त्यांना फळं असेल फळं वाटा, खडीसाखर वाटा, काहीतरी अन्नदान करा. अन्नदान खूप महत्वाचं आहे. आणि तुम्ही कुठे करताय, दत्त महाराजांच्या ठिकाणी करताय. आणि गुरुचरित्र वाचन करत असताना आपल्याला जे फळं भेटत असतात, आपण वाचन करताना खूप जण फळं देतात, खूप जण लाडू देतात, खूप जण काही काही देत असतात. तो प्रसाद खायचा, कारण की दत्त महाराज आपल्यासाठी सोय करत असतात, लक्षात ठेवा. खूप जणांनी मला चहा पण दिला होता, चहा असेल, पाणी असेल, खडी साखर असेल, फळं असेल, खूप जण वाटत असतात. हे दत्त महाराज त्यांना बुद्धी देतात आणि आपण गुरुक्षेत्रावर बसतो तर दत्त महाराज आपली काळजी घेत असतात. विचार करा, म्हणजे दोन्ही गोष्टी याच्यामध्ये आपण सांगतो ना की अन्नदान करा, फळं वाटा, मसाला भात वाटा, तुम्हाला काय वाटायचं वाटा तुमच्या याच्यानुसार. एक डझन तुम्हाला जेवढे वाटते तेवढे वाटा, कारण की महाराज दोन्हीकडून काळजी घेत असतात. जे बसलेले असतात त्यांना महाराज सगळी काळजी घेतात, काळजी करायची नाही. आता याच्यामध्ये समजा एक दोन व्यक्ती जर सिंगल व्यक्ती जर तुम्ही गाणगापूरमध्ये गेला, एकटे व्यक्ती गाणगापूरमध्ये गेला तर तुम्हाला कुठेही रूम भेटणार नाही, तुम्हाला कॉट बेसिसवर राहावं लागेल. किंवा गाणगापूरच्या भस्माच्या डोंगराच्या बाजूला एक मंदिर आहे, तिथे पण तुम्ही राहू शकता. 100 रुपये घेता. तुम्ही जर 4-5 जण असेल तर 100-100 रुपये पण रूम भेटते, काही प्रॉब्लेम नाही, 4-5 जण असेल तर. किंवा तुम्ही गाणगापूरच्या त्या ठिकाणी त्याच्या बाजूला एक शेड आहे, तिथं पण तुम्ही जायच्या वेळेस जर रग असेल, अंथरून पांघरून सोबत घेऊन गेले, तिथं पण तुम्ही विनामूल्य राहू शकता. फक्त आपला मोबाईल पाकिट याचा सांभाळ करावा. अन्नदान करायला पाहिजे. अन्नदान तिथं पण आम्ही ज्या पद्धतीने जे प्रत्येक महिन्यामध्ये मला हिरण्यदान पाठवत असता ऑनलाईन, किंवा कोणी गुरुचरित्राची दक्षिणा पाठवत असतात, तर मग ह्या सगळ्याचं जे आहे ते आपण जेव्हा मी 2 महिन्यातून, 3 महिन्यातून, 4 महिन्यातून कधीही गाणगापूरला गेलो तर तिथं त्यांच्याकडून असं करून घेत असतो आपण, आणि त्यांच्याकडे करून ते अन्नदान आहे ते आपण देत असतो. आपण देणार कोण आहे? महाराज देत असतात. ते सगळं महाराजांची लीला आहे. महाराजांना अन्नदान करणं खूप महत्वाचं आहे. म्हणून आपण पण गुरुक्षेत्र पारायण असेल ते आपण तिथं आयुष्यात एकदा तरी गुरुक्षेत्र पारायण करावं. तुम्ही एकटे जाणार असाल तर एकट्याला रूम भेटत नाही, तुम्हाला सार्वजनिक रूम मध्ये राहायचं, हॉलमध्ये राहायचं आणि पारायण करायचं. पारायण करताना मनामध्ये कोणतेही विचार आणायचे नाही. प्रदक्षिणा जास्त मारा, तुम्ही जेवढ्या प्रदक्षिणा मारणार तेवढं चांगलं आहे.
तेवढं चांगलं आहे. तेवढं प्रदक्षिणा मारणार तेवढं चांगलं आहे. प्रदक्षिणा मारायच्या आणि जेवढं तुम्हाला अन्नदान करता येईल, खडी साखर असेल, फळं असेल, काय जेवढं करता येईल तेवढं करायचं. कारण की गुरुचरित्र पारण्याची ती पोथी असेल ती पोथी घरी आणायची. तिसऱ्या दिवशी पोथी घरी आणा, पोथीला पण नैवेद्य आरती करा, सवाष्ण ब्राह्मण म्हटले त्यांना जीव घाला, नाहीतर ब्राह्मणाला शिधा दक्षिणा द्या. याप्रमाणे पूर्ण गुरुचरित्राचं पारायणाचं उद्यापन याप्रमाणे करावं. तुम्ही तिथं संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता, स्वामी चरित्र वाचू शकता, सगळं करू शकता. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगणार आहे की गाणगापूरमध्ये खूप जण मी काही काही गोष्टी मला खटकल्या, काही गोष्टी आहे की खूप ठिकाणी काय होतं, कोणी कुठून येतं, काळी ड्रेस काळे कपडे घालून वाचायला बसतं, या गोष्टीबद्दल पण सांगणार आहे. आणि गाणगापूरबद्दल स्वच्छतेबद्दल मी पुढचा जो एक व्हिडिओ आहे तो करणार आहे. खूप जणांचं बघितलं मी, पाणी आहे खूप हे, त्याच्याबद्दल मी स्पष्ट बोलणार आहे. म्हणून सगळ्यांनी गाणगापूरमध्ये आयुष्यात एकदा तरी जावं. तिथे राहण्याची खाण्याची काळजी करू नका. मी खूप वेळ सांगितलं, खूप मठ आहे, खूप मंदिर आहे, खूप देवस्थान आहे, तुम्ही कुठेही राहू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तिथे गाणगापूरमध्ये रात्री 9 वाजेनंतर म्हणजे रात्री 8 8:30 नंतर सगळं गाणगापूर बंद होऊन जातं संगमाजवळच. म्हणून प्रत्येकाने आहे तर सोबत जे एकटे जाणार असेल ते एकट्याने, महिलांनी ते एकटे जाऊ नका, सोबत कोणतरी घेऊन जा. जायचं असेल तर मग तुम्ही जाऊ शकता, पण आपापल्या याच्याप्रमाणे जायचं. सोबत कोणीतरी पाहिजे, मग आपल्याला सेवा करताना आळस येत नाही, सोबत कोणतरी असले भीती वाटत नाही आणि मन आपलं शांत होतं. म्हणून गाणगापूरमध्ये आपण पारायण जर केलं तर आपल्या आयुष्यातलं जिथं प्रत्यक्ष दत्त महाराज आहे तिथं पारायण करतोय आपण. छानपैकी पारायण होतं आणि जे पुण्यवान असतात तेच गाणगापूरमध्ये जात असतात. म्हणून तुम्ही पण सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही प्रत्येकाने गाणगापूरमध्ये जावं. तिथे आपण गाणगापूरमध्ये जाऊन आपण तिथे सेवा करावी, गुरुचरित्र पारायण वाचावं, मन प्रसन्न होऊन जाईल. एक प्रकारची एनर्जी येते. आता 3 दिवस झाले, एक प्रकारची एनर्जी आली, एक मरगळ आहे ती मरगळ झटकून जाते आणि दत्त महाराजांचा एक सहवास आपल्याला प्राप्त होतो. गाणगापूरमधून निघताना मन माझं हे होतं, रडू येत होतं की महाराजांना सोडून आपण चाललो. पण महाराजांना म्हटलं, महाराज मला पुढच्या वेळेस डबल बोलवा. तर फेब्रुवारीमध्ये आपण डबल करणार आहे. ज्यांना शक्य नाही झालं यावेळेस आपण डायरेक्ट केलं होतं, डायरेक्ट गेलो होतो आपण. पुढच्या वेळेस आपण सांगून जाणार आहे, 1 महिना अगोदर सांगणार आहे. फेब्रुवारीमध्ये आपण जाणार आहे, तेव्हा तुम्ही सगळ्यांनी यावं आणि आपण तिथे सगळेजण मिळून संक्षिप्त गुरुक्षेत्राचं एक दिवसाचं पारायण आपण तिथे घेणार आहोत सामूहिक. म्हणून झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.